Renuka माता Mahur गडावर कशी आली याबद्दल एक दंतकथा सांगितली जाते, ज्यानुसार जमदग्नी ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी Renuka सती गेली. त्या दोघांचे अंतिम संस्कार Mahur गडावरच करण्यात आले. तर आपल्या आईपासून दुरावलेले जमदग्नी ऋषी व Renuka माता यांचे पुत्र असलेले भगवान परशुराम अतिशय दुःखी झाले. भगवान परशुरामांना त्यांच्या आईची खूप आठवण येत होती. आईच्या आठवणीत दुःखी कष्टी होत ते शोक करत बसले होते. अशातच एक आकाशवाणी झाली, तुझी आई जमिनीतून वर येऊन तुला दर्शन देईल, फक्त तू मागे पाहू नकोस. त्यानुसार भगवान परशुरामांची माता हळूहळू जमिनीबाहेर येऊ लागली. यावेळी भगवान परशुराम यांनी मागे पाहायचं नव्हतं, पण आपल्या आईला पुन्हा पाहण्यासाठी अधीर झालेल्या भगवान परशुरामांनी मागे वळून पाहिलं. त्यावेळी Renuka मातेचे केवळ मुखच जमिनीतून वर आले होते. त्यामुळे भगवान परशुरामांना देवीच्या